प्रकरण सहा. मजल दर मजल मागे पडली. झाडीत अर्धवट दडलेले जव्हार नजर टप्प्यात आले. हौद्यात पाठीशी बसलेले मोरोपंत संभाजी राजांच्या कानापाशी झुकले. जव्हारमधील झाडीतून उठलेल्या विक्रमशहाच्या वाड्याच्या कळसाकडे तर्जनी रोखत अदबीने पुटपुटले, जव्हार, कोळी राजा विक्रमशहाची राजधानी. ते ऐकताच संभाजीराजे हौद्यातील बैठकीवरून ताडकन उठले. वाड्याच्या कळसाचा त्यांनी रोख घेतला. त्यांच्या छातीत धडका घेत काहीतरी सरसरले. राजांची भुवई घेत असे तसा त्यांच्या उजव्या भुवईने कमानी बाक घेतला. क्षणात कमरेचे हत्यार उपसून त्यांनी त्याचे टोक जव्हारवर रोखत रणघोष दिला, हर हर महादेव. त्या रणघोषाला आघाडी पिछाडीकडून किलकार यांचे हजारो कोंब फुटले, हर हर महादेव. खड्या ठाकलेल्या मोरोपंतांनी घोडदळाच्या अधिकाऱ्यांची नावे भराभर गरजत आज्ञा फेकल्या. बत्तीस चौतर्फेनं घोडायतांवर घेर टाका, शाजणे ढोलांचा कालवा उठवा, दोनास एक असा घोडा आणि पाऊ लोकांचा मेळ पाडा, बोला हर हर महादेव. सुरतेपासून अवघ्या पंचवीस कोसांवर असलेल्या जव्हारला संभाजी राजांच्या झडप्या घोडदळाने क्षणात यरगाटले. वाटेत दस्त केलेले काळे कभिन्न लंगोटीबाज कोळी मराठ्यांनी धाक देऊन घोड्यांवर चढविले. त्यांना तोंडाशी ठेवून मराठ्यांची एक घोडे तुकडी जव्हारात दौडत घुसली. पुढचे कोळी कोळी भाषेत ओरडत दौडू लागले, मराठे आले, खुद्द शिवाजीचा फर्जंद शंभूराजे दाब जोर फौज घेऊन चालून येतो आहे, पळा. सारा जव्हारभर अवयांचे रान उठले. आत घुसलेली दौडती घोडे तुकडी आपले काम करून दुसऱ्या बाजूने बाहेर पडली. भरतीचा दर्यात चालून येतो आहे की काय हे भांबावल्या कोळ्यांना कळेना. हाहाकार उडाला. त्याचा फायदा उठवीत भाले आणि ढाला तेगी पेलून जय भवानी गरजत पाच हजारी मावळी पायदळ चहूवाटांनी जव्हारात घुसले. हत्यारे भिडली. कोळ्यांचा हाय खाल्लेला राजा विक्रमशहा निवडक कोळी संगती घेऊन आपल्या वाड्यातून बाहेर पडला. आपली प्रजा मराठ्यांच्या टापांखाली मरणाला सोडून तो दौडू लागला नाशिकच्या रोखाने, मोगलांच्या पंखाखाली गुलशनाबादेत आसरा घ्यायला. राजा पळाला. जव्हार बेवारस झाले. मनचहा लुटीला तोंड फुटले होते. सोने, चांदी, मोती अफाट संपत्ती लुटीला लागली. गळ्यातील चंदेरी घाट घुमीत संभाजी राजांचा हत्ती जव्हारात घुसला. त्यांना बघून चेतावलेले मावळे लुटीचे डाग चटक्या पावलांनी उचलून नगराबाहेर काढू लागले. एक फेर टाकून संभाजीराजे जव्हारच्या मावळतीला झाले. डेरे शामियान्याच्या तणावात ताणल्या गेल्या. तळ सज्ज झाला.
मांडलेल्या चौथऱ्यासारख्या बैठकीवर संभाजीराजे बसले. याच खंबायती मुलुख फाट्यात एकदा नव्हे दोनदा राजांनी सुरत लुटली होती. तेथून केवळ पंचवीस कोसांवरचे ते आभाळ आज जव्हार लुटलेले बघत होते. शिवाजीराजांच्या पुत्राकडून सोने, रुपे, चांदी, मोती यांची रास प्रतवारीने संभाजीराजांच्या समोर मांडण्यात आली. सतरा लक्ष रुपयांच्या वास्तभावाची रास पडली. लुटीला निकराचा विरोध करणारे, काढण्यांनी मुसके आवळलेले धिप्पाड कोळी कैदी संभाजी राजांच्या समोर पेश करण्यात आले. बंदिस्त असले तरी मोठ्या गुर्मीत ते मिळेल ती सजा भोगायला मन बांधून तयार होते. फत्ते खुशीच्या राजांनी दिलेल्या मोरोपंतांनी पुढे केलेल्या पत्रावर संभाजी राजांनी दस्तुराचे शिक्के केले. पत्रथैली खबरगिराच्या सुपूर्द करण्यात आली. युवराजांनी दस्त झाल्या कैद्यांच्या सजेचा करिणा द्यावा. कैद्यांच्या रोखाने हात करीत मोरोपंत अदबीने म्हणाले. संभाजी राजांनी कैद्यांच्यावरून एकदा नजर फिरविली. काही झाले तरी ते आपल्या मुलखाच्या आबादानीसाठी प्राणबाजीने झुंजले होते. संभाजी राजांचा हात छातीवरच्या कवड्यांना भिडला. कपाळीच्या शिवगंधाचे पट्टे आक्रसले. शांत धीरगंभीर ते म्हणाले, पंत, यातील जे आपल्या फौजेकडे चाकरीस राजी असतील तयास रुजू करून घ्या. जे नसतील त्यांच्या काढण्या उतरून त्यास इतमामाने परते पाठवून द्या. जी, जशी आज्ञा. मोरोपंत आश्चर्याने कमरेत झुकले. युवराजांची आज्ञा इतकी पोक्त पडेल याचा त्यांना कयास नव्हता. जव्हारचा तळ हलला. मिळाली लूट पहाऱ्यात रायगडाच्या वाटेला लावण्यात आली. युवराजांची फौज रामनगरवर मोहरा धरून पुढे सरकू लागली.
Sample complete. Ready to continue?